नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गुलाब मोदक कसे बनवायचे. उकडीचे मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे गुलाब मोदक. आजपर्यंत तुम्ही मोदक बऱ्याचदा केले असतील, पण या पद्धतीने हे गुलाब मोदक कधीच केले नसतील. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण खोबऱ्याचे सारण तयार करून घेणार आहोत. एका कढईमध्ये एक अर्धा चमचा तूप टाकून यामध्ये आपल्याला एक ते दीड वाटी ओल्या नारळाचा बारीक किस यामध्ये टाकायचा आहे आणि याचमध्ये आपल्याला अर्धी वाटीला अगदी थोडेसे जास्त बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये टाकायचा आहे. इथे तुम्ही हा जो गूळ आहे तो तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या येणाऱ्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि अगदी चिमूटभर असं मीठ यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. अगदी चिमूटभर मीठ घातल्यामुळे या सारणाला एक छान अशी चव येते. यासाठी इथे आपण थोडासा अगदी कमीत कमी मिठाचा वापर केलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि हे तयार केलेले मोदकाचे सारण इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे सारण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
आता हे तयार केलेले सारण आपण एका साईडला ठेवून दिलेलं आहे. यानंतर एका कढईमध्ये आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये एक अर्धा चमचा तूप घालून घ्यायचा आहे. आता तूप घातल्यानंतर या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला अगदी किंचितसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण या पाण्याला एक चांगली उकळी येऊन देणार आहोत. एक छान अशी उकळी आल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करून घ्यायचा आहे. आता गॅसचा फ्लेम कमी करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा या पाण्यामध्ये या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे आणि आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये रव्याच्या गाठी राहणार नाहीत. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. मिक्स केल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता इथे हे सारणसुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे. यानंतर आता आपण हा वाफवून घेतलेला रवा एका प्लेटमध्ये किंवा चॉपिंग बोर्डवरती काढून घ्यायचा आहे आणि ग्लासच्या साहाय्याने इथे आपण हे या पद्धतीने थोडेसे मळून घेणार आहोत. खूप थंड झाल्यावर इथे आपल्याला हा रवा काढून घ्यायचा नाही. अगदी कोमट असतानाच इथे आपण एका ग्लासच्या साहाय्याने या पद्धतीने हा रवा एकसारखा करून घ्यायचा आहे. आता रवा थोडासा ग्लासने या पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर हाताला इथे आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने इथे आपण हा रवा चांगला मळून घेणार आहोत. एक पाच मिनिटांपर्यंत इथे आपल्याला हा रवा चांगला मळून घ्यायचा आहे. आता इथे आपण या पद्धतीने हा गोळा तयार करून घेतलेला आहे. एका छोट्या वाटीमध्ये इथे आपल्याला खाईचा कलर घ्यायचा आहे. इथे मी ऑरेंज कलर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर इथे वापरू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हा रंग इथे आपल्याला आता या रव्यामध्ये घालायचा आहे आणि एकसारखा छान असा पुन्हा एकदा इथे आपण हा जो गोळा आहे तो चांगला मळून घेणार आहोत, जेणेकरून याला कलर एकसारखा छान असा येईल. रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा तयार करून घेतलेला गोळा इथे आपण लाटून घेणार आहोत. अगदी खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही, या पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता हे लाटून घेतल्यानंतर इथे आपल्याला एका छोट्या डबीचे टोपण वापरायचं आहे आणि या टोपणाच्या साहाय्याने इथे आपण हे गोल तयार करून घेणार आहोत. पाहू शकता या पद्धतीने. आता याच पद्धतीने मी हे संपूर्ण गोल आकार इथे काढून घेते. आता हे तयार झालेले गोल आकार काढताना साईडची जी आपल्याला कणिक आहे ती आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायची आहे. आता इथे आपले हे गोल आकाराच्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. यानंतर इथे आपण आता गुलाब तयार करायला घेणार आहोत. आता या ज्या पाकळ्या आपण तयार केलेल्या आहेत त्या आपल्याला या पद्धतीने एकसारख्या ठेवून घ्यायच्या आहेत. इथे आपण या पाच पाकळ्यांचा वापर करणार आहोत. आता ह्या पाच पाकळ्या या पद्धतीने ठेवल्यानंतर याच्या मधोमध आपल्याला आपण जे सारण तयार करून घेतलेलं आहे ते सारण आपण इथे घालून घेणार आहोत. आता हे सारण आपल्याला उभ्या पद्धतीने घालून घ्यायचं आहे आणि इथे आपण हे या पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे घट्ट असे दुमडत जायचं आहे. आता हे दुमडून घेतल्यानंतर एक्स्ट्राचे जे सारण आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मस्त असा गुलाब इथे तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा हे सर्व गुलाब मोदक इथे तयार करून घेतलेले आहेत आणि एका चाळणीमध्ये आपल्याला हे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. फक्त पाच ते सात मिनिटांसाठी इथे आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ आपल्याला वाफवायचे नाहीत. तर पाहू शकता मस्त असे गरमागरम गुलाब मोदक इथे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.